दिव्य असं गराडे कोंढणपूरकरांचा मैदानातील तीस सुटला. तीस मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात. दुसरा सुद्धा बाद झाला. तिघांच्या सुंदर अशी लढत चालवली. तीन नंबर तासावरती झारवाडीकर पळतात, त्याच्या बदल तिकडे पांगारीकर पळतात. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर सुंदर अशी लढत, काटाकीर. शेवटच्या क्षणाला दोघांच्यात लढत झाली.
मी पुकारलं त्यात तर नाही निघ.
आड्याल्याकडे झारगवाडीकर आणि पड्याल्याकडे सचिन दादा काकडे पांगारीकर.
ते तिथं नाव टाकून घे.
कोण झालं गट पास? गट क्रमांक तीस मध्ये आटी आणि तटीची लढत झाली. तीस मधल्या या ठिकाणी दुसरा सामना तास क्रमांक तीन आणि तास क्रमांक चार मध्ये.